ही काळजीही नष्ट होईल. एक बुद्ध कथा. काळजी ही अग्निप्रमाणे असते, लहानशा ठिणगीपासून सुरुवात होते, पण वेळीच थांबवली नाही तर संपूर्ण आयुष्य भस्मसात करते. अनेकजण अनिश्चित भविष्याची भीती बाळगतात, भूतकाळातील चुका आठवून दुखी होतात आणि सतत चिंता करत राहतात. पण जर या साखळदंडातून मुक्त होण्याचा मार्ग अगदी सोपा असता तर? जर फक्त साठ सेकंदात तुमचा दृष्टिकोन बदलला जाऊ शकला तर? बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना एक प्रभावी कथा सांगितली होती, एका महान राजाची, जो सतत भयग्रस्त होता. याच कथेत चिंता मुक्तीचे अंतिम रहस्य दडले होते. एका महान सम्राटाने अखंड साम्राज्यावर राज्य केले. त्याच्याकडे अमर्याद संपत्ती, पराक्रमी सेना आणि आज्ञाधारक सेवक होते. तरीसुद्धा तो रात्री झोपू शकत नव्हता. त्याच्या मनात सतत भीती असायची, सिंहासन गमावण्याची, शत्रूंच्या कटकारस्थानांची, वृद्धत्वाची आणि मृत्यूची. सत्तेचा विस्तार जितका वाढत गेला तितक्या त्याच्या चिंता अधिकाधिक गढ होत गेल्या. एके दिवशी त्याला एका बुद्ध भिक्षूच्या शहाणपणाची माहिती मिळाली. तो भिक्षू मनाच्या गूढतेबद्दल सखोल जाणकार होता. शांतीच्या शोधात राजाने त्याला दरबारात बोलावले आणि विचारले, माझ्याकडे सर्व काही आहे, तरीही मी सतत भयभीत असतो. माझ्या मनाला कधीही शांती मिळत नाही. मला या चिंतेतून मुक्ती कशी मिळेल? भिक्षू मंद हसले आणि त्यांनी राजाला एक छोटीशी सोन्याची अंगठी दिली. ही अंगठी नेहमी बोटात घाला. कधीही तुम्हाला चिंता, दुःख किंवा भीती जाणवली तर फक्त या अंगठीकडे पहा आणि यावर कोरलेले शब्द वाचा. राजा उत्सुकतेने त्या अंगठीकडे पाहू लागला. त्यावर कोरलेले होते, हे सुद्धा नष्ट होईल. त्या शब्दांनी राजाच्या मनात एक विलक्षण प्रकाश पडला. त्याने आजवर ज्या गोष्टींना घट्ट धरून ठेवले होते त्या काहीही कायमस्वरूपी नव्हत्या. त्याचे यश, संपत्ती, तारुण्य सर्व काही क्षणिक होते. ऋतू जसजसे बदलतात तसेच जीवनातील परिस्थितीही बदलतात. ना सुख कायम राहत, ना दुःख शाश्वत असते. त्याला समजले की भीतीला धरून ठेवण्याचे काहीच कारण नाही. भूतकाळ आणि भविष्य यांच्यात गुंतून राहण्याऐवजी वर्तमानाचा स्वीकार करणे हाच खरा उपाय आहे. बुद्ध म्हणाले होते की चिंता ही अशा गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याच्या प्रयत्नातून जन्माला येते ज्या आपल्या हातात नसतात.
राजाने आपले संपूर्ण आयुष्य सिंहासन सुरक्षित करण्यात, विश्वासघात टाळण्यात आणि संपत्ती टिकवण्यात घालवले होते. पण आता त्याला समजले की तो प्रत्येक गोष्ट नियंत्रित करू शकत नाही. तो लोकांच्या विचारांवर नियंत्रण ठेवू शकत नव्हता. तो शत्रूंच्या हालचाली रोखू शकत नव्हता. तो काळाचा प्रवाह थांबवू शकत नव्हता. पण एक गोष्ट त्याच्या हातात होती, त्याचे स्वतःचे विचार आणि भावना. त्याने पुन्हा एकदा अंगठीकडे पाहिले आणि स्वीकारले की जीवन नैसर्गिकरित्या पुढे जात राहील आणि त्याला विरोध केल्याने केवळ दुःखच वाढते. एका संध्याकाळी राजा आपल्या शाही बागेत फिरत होता. समोर निसर्गाचे अद्भुत सौंदर्य होते. शीतल वारा वाहत होता, फुलांची सुवास दरवळत होती, कोवळा सूर्यप्रकाश अंगावर पडत होता. पण राजाच्या मनात मात्र युद्ध, विश्वासघात आणि मृत्यू यांचे विचार फिरत होते. त्याच वेळी भिक्षूने एक नाजूक फूल हातात घेतले आणि म्हणाले, हे फूल फक्त या क्षणात अस्तित्वात आहे. जर तू आत्ता याला पाहिले नाहीस तर कदाचित पुन्हा कधीच पाहू शकणार नाहीस. राजाला जाणवले की ज्या क्षणात आपण चिंता करतो तो क्षण आपण गमावतो. काही आठवड्यांतच राजाने एक नवीन सवय लावली. कधीही चिंता वाटली की तो आपल्या अंगठीकडे पाहून हे सुद्धा नष्ट होईल हे वाचत असे. हळूहळू त्याचा दृष्टिकोन बदलत गेला. तो आता भीतीने जगण्याऐवजी कृतज्ञतेने जगू लागला. जेव्हा तो विश्वासघाताची चिंता करत असे तेव्हा त्याला निष्ठावान लोक आठवत. जेव्हा त्याला सत्ता गमावण्याची भीती वाटे तेव्हा तो आजच्या समृद्धीचे कौतुक करत असे. जेव्हा वृद्धत्वाची चिंता जाणवायची तेव्हा तो प्रत्येक दिवसाचा आनंद घेत होता. एके दिवशी एका दूताने घाईघाईने प्रवेश केला आणि ओरडला, शत्रू सैन्य येत आहे. संपूर्ण दरबारात भीती पसरली. सल्लागारही गोंधळून गेला. सर्वांना वाटले की राजा घाबरेल, पण राजा शांत होता. त्याने घाईघाईने कोणतेही निर्णय घेतले नाही. फक्त अंगठीकडे पाहिले आणि अलगद पुटपुटला, हे सुद्धा नष्ट होईल. त्याच्या मनात गोंधळ नव्हता, हृदयात भीती नव्हती. त्याने युक्तीने निर्णय घेतला आणि शांतपणे संकटाचा सामना केला. शेवटी त्याला जीवनातील सर्वात मोठा धडा शिकायला मिळाला. चिंता ही एक निवड आहे. जेव्हा जेव्हा त्याला भीती वाटायची तेव्हा तो स्वतःला आठवण करून द्यायचा, काहीही कायमस्वरूपी नाही, फक्त हा क्षण खरा आहे. सोडून द्या आणि शांतता अनुभवा.
आता तुम्ही स्वतःला विचार करा, तुमच्या मनात कोणती चिंता आहे? भविष्याची भीती, भूतकाळातील पश्चात्ताप. डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि स्वतःला आठवण करून द्या, हे सुद्धा नष्ट होईल. शांतता तुमच्यातच आहे, फक्त तुम्हाला तिला स्वीकारायचे आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की सुख असो वा दुःख किंवा यश असो वा अपयश, सर्व काही क्षणिक आहे. जीवनातील कोणतीही परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही. आपण भूतकाळाची भीती आणि भविष्याची चिंता करत राहिलो तर वर्तमानाचा आनंद हरवून बसतो. बुद्धांनी सांगितलेले सत्य हे सुद्धा नष्ट होईल हे फक्त शब्द नाही, तर जीवन समजून घेण्याचा एक मार्ग आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरीही ती बदलणार आहे. त्यामुळे भीती, चिंता आणि तणाव सोडून वर्तमान क्षणाचा स्वीकार करा आणि शांततेत जगा. मन स्थिर ठेवा. कुठल्याही भावनेला, प्रसंगाला किंवा संकटाला जास्त महत्त्व देऊ नका. सुखात गर्व करू नका, दुखात खचू नका. सगळे बदलणार आहे म्हणून चिंता नको, फक्त पुढे चला. तुमच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही सोडून द्यायला हवी? कमेंटमध्ये सांगा आणि हा विचार इतरांसोबत शेअर करा. आणि हो मित्रांनो, ही कथा तुम्हाला भावली का? तर लाईक करा. जर तुम्ही ही चिंता सोडून द्यायला तयार असाल तर कमेंटमध्ये सांगा, तुम्ही आज कोणती चिंता मुक्त करत आहात. बौद्ध तत्वज्ञानावर आधारित आणखी प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी S R Parkare चॅनेलला सबस्क्राईब करा.